नांदेडमध्ये नाफेडमार्फत होत असलेल्या सोयाबीन खरेदीला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. नांदेड जिल्ह्यात नाफेडमार्फत 21 सोयाबीन खरेदी केंद्र आहेत. जवळपास 2.5 ते 3 लाख हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड केली जाते. सोयाबीन विक्रीसाठी 15 हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असून जिल्ह्यात आतापर्यंत 18,000 क्विंटलहून अधिक खरेदी नाफेडमार्फत केली असल्याची माहिती नांदेडचे जिल्हा पणन अधिकारी राजेश हेमके यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
शेतकरी त्यांचं पीक पेरा नोंद असलेला सातबारा, ऑनलाईन पीक पेरा आणि त्यांचं आधार कार्ड आणि नॅशनलाइज बँकेचं पासबुक हे एवढे घेऊन खरेदी केंद्रावर नोंदणीसाठी यावे आणि तिथं त्यांची नोंदणी केली जाते. नोंदणीच्या वेळेस मग त्या शेतकऱ्याला OTP जाते, त्या OTPवरून इकडं नोंद होते. नोंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना संस्था SMS देते किंवा तुमचा माल 12%च्या कमी आर्द्रता असल्यास घेऊन या, चांगला वाळू घालून सुकून साफ करून घेऊन या, मग खरेदी होते त्यांची.
या ठिकाणी 3 तालुके आहेत, अर्धापूर, नांदेड आणि मुदखेड. 3 तालुक्यात खरेदी इथं होत आहे. तर जे शासनाचे निकष आहेत त्याप्रमाणे इथं खरेदी होत आहे. उदाहरणार्थ समजा मावचर 12%, डॅमेज वगैरे डागी वगैरे 3%, डाळ वगैरे 15% असे शासनाचे निकष आहेत, त्या निकषाप्रमाणे खरेदी होत आहे इथं.
सध्या सोयाबीनला 4100 ते 4200 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळत असून केंद्र सरकारनं 4892 रुपये हमीभाव दिला आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. मात्र शासनानं 7000 रुपये दर द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
नाफेडचा भाव सध्या बरा आहे, मात्र तेवढ्यात काय भागत नाही. मार्केटमध्ये आता 4100 4200 रुपये भाव आहे, ते तर काहीच पुरवू शकत नाही.
मार्केट रेट आहे 4000च्या भोवताला आहे, 150 वरी कमी जास्त आहे मार्केटचा रेट, त्याच्यामध्ये कटी राहते. नाफेड जे आले 4892 रुपये. नाफेडचं त्या हिशोबानं बरं आहे समजा. इथला कारभार काय नाही, व्यवस्थित चाललाय. डाळ पीठ निघणार आता खराब झालेलं गव्हर्नमेंटला कोणाला घ्या म्हणू शकत नाही शेतकरी. किलोच काय शेतकरी सहन करण्याची ताकद आहे शेतकऱ्यामध्ये, पण रेट हे परवड खात नाही, ॲव्हरेज कमी आले, वरतीवर सतत सारखा सोयाबीनवर सोयाबीन पीक फेरपालट होईना आला, त्याच्यामुळं या रेटमध्ये सोयाबीन विक्रीला परवड खात नाही शेतकऱ्याला.
मराठवाडा आणि विदर्भात सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. या भागात हे नगदी पीक आहे. एकंदरीत पाहता सर्वसामान्य शेतकरी शासनाच्या सध्याच्या सोयाबीन दरांबाबत समाधानी असला तरी केंद्र आणि राज्य सरकार एकाच विचारांचं असल्यामुळं आमच्या समस्यांचं समाधान करेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.